आणि आताच्या तासातली एक मोठी बातमी आपल्याकडे येते. एनडीटीव्हीवर एका दिवसाची बंदी सरकारने घातलेली होती, ती आता हटवण्यात आल्याचं या ठिकाणी समोर येत आहे. उरी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर काही संवेदनशील गोष्टी दाखवल्याच्या संदर्भात ही बंदी घालण्यात आली होती. 9 तारखेला एक दिवस चॅनल बंद ठेवावं असा आदेश देण्यात आलेले होते. मात्र आता ही कारवाई सरकारने मागे घेतली आहे. पीटीआयने या संदर्भातली बातमी दिलेली आहे. ही बंदी घालण्यात आल्यानंतर सर्वच क्षेत्रातनं टीका झालेली होती सरकारच्या निर्णयावर आणि त्या पार्श्वभूमीवर एनडीटीव्ही इंडियावरची ही एक दिवसाची बंदी हटवण्यात आल्याचे आता आदेश देण्यात आले आहेत. योगेश माने आपल्या सोबत आहेत, आपले प्रतिनिधी. योगेश, काय नेमके आदेश आहेत ते?
अश्विन, पीटीआयच्या सूत्रानुसार जी माहिती मिळते त्यानुसार जो 9 तारखेला एक दिवसाचा बंद NDTV इंडियावर ठेवला होता तो हटवण्यात आलेला आहे.
बर, हो,
आणि ती म्हणजे थोडक्यात सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भात याचिका सुद्धा दाखल करण्यात आली होती, तिच्यावरती उद्या सुनावणी होणार होती.
बरं
त्यापूर्वीच हा मागे घेतलेला निर्णय महत्त्वपूर्ण आहे.
योगेश, या संदर्भातले अपडेट्स घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. तेव्हा 9 नोव्हेंबरला ही बंदी खरं म्हणजे होती, मात्र आता ही बंदी नसणार आहे. या सगळ्या संदर्भातला आदेश नव्याने आलेला आहे अशी पीटीआयची बातमी आहे.